श्री स्वामी समर्थ. चिंतोपंत अप्पा टोळ यांची गोष्ट. मोहोळहून श्री स्वामी महाराज अठराशे चोपन्न ते पंचावन्न साली सोलापुरास गेले. तिथे काही महिने होते व रामभाऊ गुजर यांच्या घरी महाराज राहत असत. एके दिवशी श्री स्वामी महाराज दिगंबर रूपाने श्री दत्तांच्या देवळात बसले असता सायंकाळच्या वेळेस खूप भक्त मंडळी दर्शनास आली. त्यात रारा चिंतोपंत आप्पा टोळ आले व दत्त महाराजांचे दर्शन घेऊन ते प्रदक्षिणा घालू लागले. प्रदक्षिणा घालत असताना त्यांना महाराजांची दिव्यमूर्ती पाहून ते मनात म्हणाले, हे कोणी सिद्धपुरुष असावेत असे वाटते व असे वाटते. तर महाराज म्हणाले, आम्ही सिद्धपुरुष असो की कोणीही असो, तुला काय करायचे आहे, तू आपल्या वाटेने जा. हे शब्द ऐकून चिंतोपंत यांना आश्चर्य वाटले व ते म्हणाले, हे कोणी मनकवडे असावेत. त्यावर महाराजांनी उत्तर दिले की आम्ही मनकवडे असो किंवा कोणीही असो. हे ऐकून चिंतोपंतांना फारच चिंतोपंत फारच चकित झाले व चिंतोपंत आप्पा टोळ यांनी महाराजांचे पाय धरले व आपल्या घरी येण्याबद्दल महाराजांना प्रार्थना केली. चिंतोपंतांची भक्ती पाहून महाराज त्यांच्या घरी गेले. महाराजांना भोजन करून त्यांना शेजेवर निजवून त्यांची चरणसेवा केली व चिंतोपंतांची भक्ती महाराजांच्या ठिकाणी पूर्ण बसली. महाराजांची मूर्ती पाहून चिंतोपंत आपल्या घरी त्यांना येण्या परत परत येण्याची विनंती करत असत व एकदा महाराज ओटीवर बसले असता मागच्या दारी चिंतोपंत स्नान करीत होते. तेव्हा तिथे दाजीबा सोहनी यांचे व यांचे व चिंतोपंतांचे बोलणे झाले की हे स्वामी पाहिजे तिथे जेवतात, तर त्यांना पंक्तीस घेणे बरोबर नाही, त्यांना एका बाजूला पान मांडावे. असे बोलून चिंतोपंत धोतर नेसत नेसत ओटीवर आले. तितक्यात महाराज त्यांना म्हणाले, तुझ्या मनात शंका आली, आम्ही तुझ्या घरी जेवत नाही. असे म्हणून असे म्हणून महाराज उठून गेले व चिंतोपंतांना आपल्या बोलण्याचा पश्चाताप होऊन त्यांनी स्वामींचे पाय धरून खूप वेळा क्षमा मागितली आणि महाराजांना परत आणून भोजन दिले. या गोष्टीचा राहिलेला भाग हा पुढच्या भागात नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ.
आरती श्री दत्तात्रयांची. आरती गुरुदत्ता अवधूता अवधूता, नरहरी भाग्य विधाता, मूढ जरी झालो भगवंता भगवंता, चरणी ठेवूनी माथा, विसरुनी तव पाया, अनुसूता अनुसूता, ज्ञान उदिले आता, लीन तुझ्या ठाई, गुरुनाथा गुरुनाथा, तूची आम्हा उद्धरता, तुझ विण मज कोणी, स्वामी नच त्राता स्वामी नच त्राता, भक्तवत्सला ताता, नित्य तुझी सेवा, स्वामी मज होता स्वामी मज होता, अनुभवती तव ममता, नरहरी गुरुदत्ता, अहो श्रीमंता अहो श्रीमंता, आरत आरती घेई आता, आरती गुरुदत्ता, अवधूता अवधूता, नरहरी भाग्य विधाता. श्री गुरुदेव दत्त. आरती स्वामींची. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णायामती देया रे. अक्कलकोटी वास करुनिया, दाविली अघटित चर्या रे, लीला पासे बद्ध करुनिया, तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णायामती देया रे. यवने पुसिले स्वामी कहा है, अक्कलकोटी पहारे, समाधी सुख ते भोगुनी बोले, धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णायामती देया रे. जाणसी मणीचे सर्व समर्था, विणवू किती भवहरा रे, युतिके देई दीन दयाळा, नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा, वर्णायामती देया रे.
श्री स्वामी समर्थ. व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.